नमस्ते फॅमिली. तर आज बघा अशी ही धावपळ चाललेली असते. सर्वांना नमस्कार. सांगायचं असं की शिवणकाम असेल, क्लासेस असतील, उमेद असेल, घरकाम असेल, पै पाहुणे असतील आणि आपली यूट्यूब फॅमिली असेल, असं सर्वांना खरं तर सांभाळून घेत हा यूट्यूबचा प्रवास देखील चालू आहे आणि अशी दररोज धावपळ चालू असते. तर हे पहा, धनश्रीचा फॉल चालतो आमच्याकडे, बऱ्यापैकी धनश्रीचाच घेते मी. तर काय होतं की पूर्वी फार जोरात काम चालायचं शिवणकाम, आता नाही, आता कमी केलेलं आहे. आता सरळ सरळ ज्या ज्या महिला आपल्या तयार झालेल्या असतात त्या महिलांकडे आलेलं काम प्रोव्हाइड करून टाकते आणि मग त्या महिला कलेक्ट करतात आणि त्याच महिला मग कामं घेतात. मी शक्यतो जास्त काम घेत नाही. तर तसंच आपल्याला पुढे आलेली आहे रक्षाबंधन, नागपंचमी. तर पटकन एखादं पॅटर्न नव्हतं, एक मागे साडी घेतली होती पण मला काही ती आवडली नव्हती, घाईघाईमध्ये घेतली. पण चला म्हटलं चालू काम झालं, लग्न वगैरे झालेले आहेत त्या साडीवर. तर आत्ता थोडंसं या फंक्शनसाठी मी साडी घेतलेली आहे. साडी साधारण एक आहे तेराशे रुपयाचं पॅटर्न आहे. तर मला आवडलेला आहे चिंतामणी कलर, पण कॉम्बिनेशनच भेटत नव्हतं, त्याला कॉम्बिनेशन भेटलेलं आहे असं हे मेहंदी कलरचं, पण ठीक आहे, एक दोन वेळा मी ट्राय करणार आहे. तर साडी हा जिव्हाळ्याचा विषय आणि प्रत्येक ताईला आवडतेच आवडते, कोणाला साडी आवडत नाही असं काही नाही आहे. तर मग आज होणार आहे फॉल बेडिंग. फॉल बेडिंग झाली की होणार आहे ब्लाऊज. तर काय होते, माझ्याकडे <laughs> स्टँड नसल्यामुळे मला तो मशीन काम करतानाचा व्हिडिओच <laughs> अपलोड करता येत नाही आहे. तर त्यासाठी मी खूप खूप विचार करते की कसा ठेवू कसा ठेवू बरं. ते स्टँड तेवढं माझं घ्यायचं राहिलेलं आहे फॅमिली. पण खूप इच्छा आहे की माझं ते जेव्हा पेमेंट येईल तेव्हा मी नक्कीच त्यातून पहिलं तर मी स्टँडच खरेदी करणार आहे, अशी खूप इच्छा आहे. पण बघूया केव्हा इच्छा पूर्ण होती. तुम्ही खरं तर छान छान कमेंट्स करतायत, त्यामुळे कामाला उभारी येते आणि खूप छान वाटतं काम करायला खरं तर. आणि मग असं सगळं बघून दोन कटिंग करून ठेवलेत ब्लाऊज. ती आहे पंधरा ऑगस्टसाठीची तयारी. पंधरा ऑगस्टला पण एक साधी साडी घेतली, एक गेली तीन वर्ष एकच साडी वापरत होती. तर म्हटलं नाही कोणी, पण कदाचित म्हणण्यापेक्षा मलाही थोडंसं ते ऑड वाटलं. आणि यावर्षी एक तीनशे सत्तर रुपयाची साडी घेतली, जास्त महागडी साडी घेतलेली नाही आहे, कारण व्हाईट साडी जास्त वापर होत नाही, मला फार नाही जास्त आवडत व्हाईट, त्याच्यामुळे मग आणि आमचा ड्रेस कोडही नाही आहे तसा, त्याच्यामुळे मग व्हाईट मला नाही एवढं काय आवडत. मग त्या कार्यक्रमापुरतं एकदा झालं की म्हटलं महागडी साडी घेण्यापेक्षा हजार रुपयाची घेण्यापेक्षा आपण ती साधीच घेऊया. तर आमच्या ज्या महिला आहेत ग्रामसंघाच्या पदाधिकारी आहेत त्यांना रिक्वेस्ट केली की जो ग्रुपने आपला फोटो येतो तो जरा थोडासा स्टाफ म्हणून येईल तर घेऊन टाकूया. मग त्यांना चूज करायला लावलं. तर थोडीशी महिलांना पण संधी द्यावी लागते. मग त्यांच्या पसंतीने ती घेतलेली आहे आणि आहे थोडीशी साधीचे पण ठीक आहे, तीनशे सत्तरला येतं तरी काय. आणि त्यांनी पसंत केलेली आहे, त्यांनाही थोडासा वेळ वाव दिलेला आहे, त्याच्यामुळे ते खुश झाल्यात. आणि मस्त की जो तो त्याचा त्याचा ब्लाऊज बनवतो आहे. बऱ्यापैकी आम्ही टेलरच आहोत, त्याच्यामुळे मग बघूया आता पंधरा ऑगस्टचे फोटो आम्ही नक्कीच अपलोड करणार आहोत. त्यालाही छान छान तुम्ही कमेंट्स कराल अशी अशा अपेक्षा आहे. आणि सारिकाताई, सरिताताई, विनोददादा, राजेंद्र दादा, किरण दादा, अनुदादा सगळ्यांची नावं घेत गेलं तर व्हिडिओ फार मोठा होईल. आपली सर्व फॅमिली खूप छान सपोर्ट करत आहे, खरंच खूप छान वाटते. खूप छान ताईदादा आपले जोडत चाललेले आहेत आणि तुम्ही असंच सहकार्य करत राहिला तर खरंच ही जर्नी अशी तुम्हाला तुमच्याशी शेअर करायला नक्की आवडेल. तर आपलं शिवणकाम चालतं, मी पार्लरचं बऱ्यापैकी घरीच काम करते. म्हणजे मला काय म्हणायचं की जे आपण वाचवण्याचा प्रयत्न करतो ना ताईंनो, तर तो वाचल्या जातो. कारण टेलरिंग म्हटलं की ब्लाऊज म्हणेल तसा शिवायला भेटतो, म्हणेल ते डिझाईन आरीवर्क आपण स्वतः करतो, त्याच्यामुळे तीही डिझाईनचा आनंद मी घेते. आणि प्रत्येक ताईला खरं तर माझी कळकळीची विनंती आहे की बिझी राहायला शिका, नवीन काहीतरी शिकायला शिका आणि काहीतरी शिकत राहा, स्वतःला गुंतवून ठेवा. आणि प प्रत्येक शिक्षण हे कधी वाया जात नाही. मी ते.